शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम.
अशा सुंदर नैसर्गिक ठिकाणी येऊन मन एकदम निर्मळ होतं, विमळ होतं. म्हणूनच बहुतेक या स्थानाला vimaleshwar असं नाव असेल. श्री क्षेत्र kunkeshwar हे अतिशय पुरातन मंदिर आहे. याला दक्षिण काशी असंही महत्त्व आहे. दूर दूरची लोक, भाविकगण इथे दर्शनासाठी येत असतात. ही पांढरी वाळू, निळा समुद्र आणि सूर्यास्त होत आहे. काय सुंदर नजारा आहे. आणि बीचवरती कोणी नाही, आम्हीच आहोत फक्त. आणि आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, सध्या आपण आहोत कोकणात. गेल्या भागात जर तुम्ही बघितला असेल तर आपण गेलेलो विजयदुर्ग किल्ला बघायला. तर तो भाग बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, बघून घ्या. आता आपण आपली देवगडची सफर पुढे चालवतोय आणि आता आपण येऊन पोचलो आहोत ते wada गावातील श्री vimaleshwar मंदिरामध्ये. मंडळी, vimaleshwar हे एक पुरातन मंदिर आहे आणि भरपूर जुना इतिहास आहे. अगदी दगडामध्ये कोरलेल्या गुफेमध्ये हे मंदिर आहे. अशा वाटेने आपण जे वाटेने उतरतोय या नयनरम्य वाटेने आपण निसर्गाच्या कुशीत कुशीत जातो. आणि खूप आता तर हिवाळा चालू आहे, पण पावसाळ्यात हे विशेष देखणी आहे. खूप चांगले पक्ष्यांचे आवाज, कारण की ही दरी आहे ना, आपण आता सड्यावरनं दरीमध्ये उतरतो, तर या दरीत दोन्ही बाजूला मधून एक ओढा जातो, नदी जाते, त्याच्या दोन्ही बाजूला मोठे मोठे वृक्ष आहेत, फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येतात. एक छोटंसं अभयारण्यच आपण म्हणूया ह्याला. तर अशा या सुंदर निसर्गामध्ये हे vimaleshwar मंदिर आहे. आणि जिथे जिथे निसर्ग एकदम प्युरेस्ट फॉर्ममध्ये आहे तिथे देवाचं वास्तव्य आहे असं मी मानतो. तर निसर्गातच देव मानणाऱ्या आपल्या या कोकणी लोकांनी या vimaleshwarाची कीर्ती तेवढीच महान ठेवली आहे. चला आपण जाऊन दर्शन घेऊया. तर या मुख्य दारातनं आपण खाली आलो. इथे असं हे देऊळ आहे. मंदिरात आल्या आल्या सुरुवातीला लागते ते श्री काळभैरवाची गुफा. आतमध्ये दर्शन आहे. ओम श्री काळभैरवाय या गुफेमध्ये, दगडामध्ये कोरलेल्या गुफेमध्ये एवढी शांत आणि थंड वाटतंय. समोर असं सुंदर दृश्य आहे. मंदिरात प्रवेश करता करताच इथे वीरगळी ठेवलेल्या आहेत. खूप पुरातन वीरगळी आहेत या. सतीच्या शिळा आणि वीरगळी या ठेवलेल्या आहेत. काळभैरव मंदिराच्या पुढे श्री गणेश मंदिर लागतं. श्री गणेश मंदिरातनं दर्शन घेऊन पुढे आलो आपण की हे भले मोठे हत्ती लागतात आणि मधोमध श्री विमलेश्वराचं मंदिर आहे आणि त्यासमोरच हे पटांगण आहे. काय सुंदर निसर्ग आहे इथला, वाह. या मंदिराच्या समोरचं पटांगण आहे, त्याला खाली उतरायला वाट आहे. तिकडनं हा दगडाचा साकव बांधलेला आहे. सुंदर, काय सुंदर कलाकृती आहे. आणि समोर घाट आहे, दोन्ही बाजूला घाट. आता तिथे किंगफिशरचा आवाज येतोय. मागे गाव आहे, वस्ती आहे, काही घरं दिसत आहेत आणि तिथून येण्याचा हा मार्ग आहे. किती सुंदर अनुभव असेल हा, की या हा साकव पार करून आपण देवळात येतोय दर्शनासाठी. बघा, आपली मंडळी दर्शन घेऊन बाहेर आलेली आहेत.
ओम नमः शिवाय, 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 ओम.
म्हणजे वरतून तर माझं मन राहवलंच नाही, म्हणून मी खालच्या लेवलला आलो. हा साकव, दगडी साकव नीट निरखून बघण्यासाठी आणि इथलं निसर्ग सौंदर्य स्वतः अनुभवण्यासाठी. हा ओढा, ही नदी इथून वाहते आहे, प्रवाही आहे आणि एक जीवन घेऊन येते या भागामध्ये. या नदीच्या दोन्ही दोतर्फा खूप छान मोठी झाडे लावलेली आहेत. तुम्हाला वाईड अँगलमध्ये दाखवतो. हे बघा, नारळी फोफळी अशी लावलेली आहेत सुंदर. समोर फणसाची झाडं आहेत, त्यामागे आंब्याचं झाड आहे, भरपूर अशी झाडं लावलेली आहेत आणि म्हणूनच एवढं संपन्न निसर्ग आहे इथे. त्यासोबत ही झाडांवरती येणारे पक्षी यांचा किलबिलाट अतिशय मनाला शांत करून जातो. खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे जर तुम्हाला माहिती नसेल तर गेल्या भागात आम्ही विजयदुर्ग हा किल्ला पाहिला. अगदी उन्हामध्ये जवळजवळ दोन ते अडीच तास आम्ही तो किल्ला फिरत होतो आणि अगदी नंतर नंतर एवढा त्रास झाला उन्हाचा, तो सगळा त्रास इकडे येऊन निवळला, शांत झाला. हीच किमया आहे या कोकणाच्या निसर्गाची. सड्यावरती जो तळपतो माणूस तो इथे आतमध्ये दरीवर आल्यावरती शांत निवांत होतो. म्हणून तुम्ही बघाल तर सगळी गावं जी आहेत, मूळ गावं, ही वरती सड्यावरती पठारावरती नाही आहेत, ही खाली तुम्हाला दरीमध्येच मिळतील. जिथे पाणी नदी वाहते, ज्या नदीच्या प्रवाहामुळे दरी तयार झाली त्या दऱ्यांमध्येच आणि त्या नद्यांच्या खोऱ्यांवरतीच ही गावं, कोकणातली गावं वसलेली आहेत. चला निघावं असं वाटतंय का इथून? हा हा मंडळी, अशा सुंदर नैसर्गिक ठिकाणी येऊन मन एकदम निर्मळ होतं, विमळ होतं. म्हणूनच बहुतेक या स्थानाला vimaleshwar असं नाव असेल. तर मंडळी, दर्शन तर झालेलं आहे, आता आपण पुढे निघूया देवगडकडे. चला.
A few moments later.
तर मंडळी, आपण देवगडमध्ये सारिका लंच होममध्ये आलो आहोत आणि जेवलो जस्ट. आता तुम्ही जी थाळी बघितली ते व्हेज थाळी घेतली. ऑफकोर्स आज देवदिवाळी आणि आप-, आपण देवदर्शनाला निघालो आहे आणि आज सोमवार पण आहे. सो खूप चांगलं जेवण आहे इथे आणि गर-, गरम भरपूर होतं ॲक्च्युली, पण त्यामुळे थोडा एक्सपिरियन्स म्हणजे आता कुठेतरी एसी मिळालं असतं तर बरं झालं असतं असं मला वाटतंय, पण अजूनही आपल्याला जायचं आहे ते पुढच्या तीर्थक्षेत्राला, ते करूया आणि मग आपण घरी जाऊन निवांत रिलॅक्स करूया. चला. असा काय बांधलाय झेड ब्रिज?
इथं आहे कुंटय.
हे tara Mumbai आणि इथे devgad. तर म्हणजे आता आपण तारा मुंबरीच्या beach वर ना चाललोय. मरीन ड्राईव्ह आहे ही. वा, पण दुपारची वेळ आहे त्यामुळे एकदम शुभ्र शुभ्र वाटत असेल. बहुतेक संध्याकाळी आपण रिटर्न येऊ तेव्हा इथे छान वाटेल. हा फेमस रस्ता जिथे डांबर टाकला नाही आणि लाल आहे, त्या रस्त्यावरती आलोय आपण. नाही, तिथे बघा मस्त वाटतं तो स्पॉट, सोनेरी वाळू. तर म्हणजे आता तारा मुंबईचा आपण beach क्रॉस करून आलेलो आहोत आणि कुणकेश्वरच्या दिशेने जातोय.
मुंबई.
तर हा तो फेमस रस्ता आहे, खूप सुंदर रस्ता आहे जिकडनं एका बाजूने समुद्र, एका बाजूने डोंगर. आणि बघा ना काय सुंदर समुद्र किनारा आहे, मस्त. फक्त ही आपली वेळ चुकलेली आहे, संध्याकाळी बघू. म्हणजे या तारा मुंबरीच्या पुढे निघाल्यानंतर हा
हा तेवढाच आहे,
तेवढ्यातच मठ आहे.
मठ दिसतोय.
एवढाच.
खूप सुंदर रंग लावलेला आहे त्याला आणि त्यामुळे एकदम उठून दिसतंय ते या सूर्यप्रकाशामध्ये.
समुद्राला लागून कोळशाची खाण आहे म्हणून.
वा, बघा.
काय व्ह्यू आहे यार.
In two hundred meters, turn right.
हा कुणकेश्वरचा किनारा आणि आता आपल्याला दर्शन होईल ते श्री kunkeshwar मंदिराचं.
हे बघा मंदिर समोर, समोर मंदिर. क्या बात आहे.
एवढंच मंदिर.
इकडे गेल्यावर कळलं.
Next right, then your destination will be on the left.
खूप स्टीप आहे इथे, गाडी वर चढताना <laughs> मजा येणार नाही.
आता
अच्छा, कुठून येणार तुम्ही?
हम्म आई केवढं चालणार.
तर म्हणजे आता आपण येऊन पोचलो आहोत ते श्री क्षेत्र kunkeshwar येथे आणि थोडं साहित्य घेत आहेत पूजेचं. असं सुंदर भव्य असं प्रवेशद्वार आहे, त्यांनी आपण जाऊया आतमध्ये. चला Ruchira, रिनोव्हेशनचं काम चाललेलं दिसतंय. मंदिर परिसरात आल्यानंतर प्रथम जाणवलं ते देवळांचा इथे पुनरुद्धार किंवा पुनर्बांधणी चाललेली आहे. बघा लाकडी मंडप किती सुंदर बनवला आहे. आता आपण जाऊन सर्वात पहिले श्री कुणकेश्वराचं दर्शन घेऊया. तर मंडळी आत आल्यानंतर श्री गणेश मंदिर, श्री नारायण मंदिर, श्री मांडलिक मंदिर अशी मंदिरं आहेत. त्यानंतर आपलं श्री क्षेत्र कुणकेश्वराचं मुख्य मंदिर किती सुंदर दिमागदार मंदिर दिसतंय बघा. उंच असा कळस असलेला आणि एकदम सुंदर शैलीमध्ये बांधलं गेलेलं हे मंदिर आहे. वेगवेगळ्या काळातले वेगवेगळे त्याचे सभामंडप आपल्याला दिसत आहेत. पायऱ्या चढून वर जायचं आहे आतमध्ये आपल्याला. चला दर्शन घेऊया. तर मंडळी या पायऱ्या चढून आपल्याला वर जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आपण दर्शन घेऊया, बाहेर येऊया, कारण की आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे. तर बाहेर आल्यावर तुमच्याशी भेटतो. तर म्हणजे आताच दर्शन घेऊन आपण बाहेर आलेलो आहोत. या चौथऱ्यावरती मी उभा आहे आणि इथला नजारा तरी बघा, वा सुंदर. हा kunkeshwar क्षेत्राचा किनारा आहे, सुंदर आहे. कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आई जोगेश्वरीचं दर्शन घेऊया आपण आता.
देवळात एवढी शांती आहे ना माणसाला की झोप लागली. मंडळी, सकाळी सहा वाजल्यापासून जागा आहे, तर इथे येऊन एवढी शांती लाभली, थोडा वेळ इथेच आराम केला. आता दिवस मावळायला लागलेला आहे, तर इथे उभं राहावं असं वाटतंय. मगाशी आलो तेव्हा भरपूर ऊन होतं म्हणून टाळलं. आता इथे जरा रमूया आणि फोटोज वगैरे काढूया आणि मग आपला परतीचा मार्ग घेऊया. तर म्हणजे श्री क्षेत्र kunkeshwar हे अतिशय पुरातन मंदिर आहे. याला दक्षिण काशी असंही महत्त्व आहे आणि त्याचसाठी दूरदूरची लोक, भाविकगण इथे दर्शनासाठी येत असतात. आज पण देवदिवाळी आहे, सोमवार आहे, तर इथे भक्तांची रांग आहेच आणि लांबून लांबून वेगवेगळ्या प्रांतातून आलेली लोकं आम्हाला भेटली. तर पाहून खूप आनंद होतो की कोकणातलं असं हे प्राचीन मंदिर आहे जिथे एवढी छान मांदियाळी आहे भक्तांची. तर म्हणजे या पावन क्षेत्रावरनं आता आपण निघूया आणि पुन्हा आपल्या घरी लांजाला जाऊया. समुद्र किनारा, समोर devgad पवनचक्की आणि क्या बात आहे. आपण थांबूया इथे थोडा वेळ. क्या बात आहे. ते गाडी वळवायला जागा आहे मस्तपैकी.
हम्म, उतरतेस?
आपण कुणकेश्वरावरनं निघून या मीठ मुंबरीच्या समुद्र किनाऱ्यावरती थांबलेलो आहोत. काय सुंदर नजारा आहे, तुम्हाला मेन कॅमेऱ्याने दाखवतो, थांबा. ही पांढरी वाळू, निळा समुद्र आणि सूर्यास्त होत आहे. काय सुंदर नजारा आहे. आणि बीचवरती कोणी नाही, आम्हीच आहोत फक्त. कोकणाची हीच खासियत आहे. हा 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 मस्तपैकी गाडी फिरवायला जागा आहे, मेन रोडवरती पण लावायची गरज नाही. आणि तसंही इथे काय एवढी रहदारी नाही आहे, पण खूप छान किनारा आहे. समोर देवगडच्या पवनचक्क्या दिसत आहेत तिकडे, पुसटशा दिसत असतील व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर Ruchira, कसं वाटतं या बीचवरती तुम्हाला?
छान वाटतंय खूप.
beach आहे.
काय वाटतं, हा लोकांना माहिती नसल्यामुळे असा आहे का?
हो, <laughs> लांब असल्यामुळे तो असला असा आहे.
नाही, देवगडच्या तर अगदी जवळ आहेत, म्हणजे जे कोणी देवगडला येतील ते या बीचवरती ते येऊ शकतात पटकन.
हो, पण मुंबईचे जे क्राऊड वगैरे, जो क्राऊड आहे खूप, त्याच्यापासून अजून तेवढं अलूफ आहे आणि तसंच राहू दे असं मला वाटतं.
नाही, ऑफकोर्स हे जेवढं <laughs> काय म्हणतात अनएक्सप्लोर्ड राहील तेवढं चांगलंच आहे निसर्गासाठी.
हम्म. हम्म.
आणि ज्यांना निसर्गात फिरायला, शांततेत फिरायला आवडतं त्या लोकांसाठी अशा जागा स्पेअर राहिलेल्या बऱ्या.
आपल्यासाठी. हो.
आपण गेल्या वर्षी आरे वारेला गेलेलो, ॲज कम्पेअर्ड टू आरे वारे तुम्हाला हा beach कसा वाटला?
टेन एक्स आहे.
हम्म
टेन एक्स चांगला आहे.
म्हणजे आरे वारे ओव्हर हाईप्ड आहे असं तुम्हाला वाटतं?
आरे वारेला आता भरपूर हाईप झालाय तो आणि त्याच्यामुळे तो खराब झाला. आरे वारेही छान आहे, पण तो because of tourism खराब झाला.
लोकांना का सजेस्ट कराल इथे येण्यासाठी?
कारण हा स्वच्छ beach आहे.
पण क- कोणत्या लोकांनी यावं? स्वच्छ beach आहे तर ठीक आहे, कोणत्या लोकांनी इथपर्यंत यावं?
ज्यांना निसर्गाची मजा घ्यायला आवडते तेच. ज्यांना निसर्गाचा सेन्स आहे आणि ते निसर्गात चांगले राहू शकतात, त्यांना मजा येते, त्यांनी यावं.
डिवोशनल असली पाहिजे, त्याच्याविषयी त्यांचं प्रेम असलं पाहिजे, त्याच्यावर निसर्गावर प्रेम असेल तरच ते होईल. नाही तर आला आणि तुटलं प्लास्टिक तुटला इकडे पान खा, काय फायदा आहे का? त्यांचा काढा जरा, मी काढलं ते समोरून येते बरोबर.
हो हो हो
मम्मी, करमाळा आणि ह्याच्यामध्ये किती तफावत आहे ना.
माहित असतो ना त्याच्यावर उभे आहोत.
हा, सनमायकाची शेड वाटते कुठली तरी.
पूर्वी फार जुन्या स्टाईल मध्ये ना अशा शेड मध्ये सनमायका जास्त यायची, या शेड मध्ये असा या हे असं आणि असाच रंग असायचा थोडासा मानकट आणि पिवळसर मान.
एवढा सुंदर.
तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
छान वाटलं, सुंदर आहे ब्रिज.
हा, असं वाटतं का म्हणजे कोकणात जे नावाजलेले beach आहेत,
हा, त्याच्यापेक्षा हा एकदम शांत आणि स्वच्छ आहे.
मस्त, म्हणजे जे जास्त नावाजलेले तिथे गर्दी पण जास्त होते, मध्ये तेवढीच घाण होते तिकडे.
गर्दी पण जास्त आहे. इकडे काय नाही,
तर इथे आपण बघाल तर कोणी नाहीये.
कोणी नाही आणि वाळू पण एकदम स्वच्छ, सफेद आणि छान आहे. रुपेरी वाळू.
ऑस्ट्रेलिया
हो ना, आजूबाजूला बाहेर गावी आलोय.
म्हणजे कोकणात रस्ते, लोकेशन एवढे सुंदर आहेत, फक्त रोड चांगले मेंटेन केले हा
पण आता होईल थोडी रोडने आलं,
आलोय.
तर मेंटेन केलेले रस्त्यामुळे आपल्या मनाला किती आनंद होतो हे आपण आज बघितलेलं आहे.
चांगल्या रोडने आलं. आणि काय माहिती ना, आता आता तरी मी पाहिलं तर आपण राजापूर पासून खूप सुंदर रोड आहे आणि आतला रोड देवबागचा वगैरे, अरे क्या सुंदर आहे.
हो हो, पुढे छानच.
असंच ते अलिबागच्या चौल बिल मध्ये फिरलं की असंच वाटतं.
मस्त.
सगळा किनारा सुंदरच आहे, पब्लिक नाही तर
पण आपण चौघ जणच आहे, कोणीच नाहीये.
मला वाटत पण नाही की पब्लिक येत असेल, नाही तर भेळची दुकानं असतील,
हो.
ते नाही आहे,
ते असेल तर अजून वाढ होईल.
त्याच्यामुळेच गडबड होते आणि तो चिंता तिथेच होते.
तर मंडळी, यावेळेला गावी येताना, लांजाला येताना ठरवूनच आलेलो की यावेळेला सीमोल्लंघन करूया. कॉलेजमध्ये असताना भरपूर वेळा देवगड, मालवण, वेंगुर्ला फिरून झालेला आहे, पण मी स्वतःहून गाडी घेऊन कधी चालवणार नव्हतो. तर आज आपण पहिल्यांदा राजापूरच्या पुढे किंवा रत्नागिरी जिल्ह्याच्या पुढे आलेलो आहोत गाडी घेऊन. हे माझ्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे, कारण की जवळजवळ दहा वर्ष झाली मंडळी कॉलेजमध्ये असताना इथे फिरलोय, इकडच्या सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या बीचेसला आणि देवळांना भेटलेलो आहे, किल्ले पाहिलेले आहेत. तर गेला ब्लॉग विजयदुर्गचा आणि आत्ताचा आजचा ब्लॉग, हे दोन्ही जर तुम्ही ब्लॉग बघितले असेल तर एका दिवसात आपण भरपूर ठिकाणी फिरलेलो आहोत. काय म्हणता Ruchira, कसं वाटलं आजचं?
मस्त.
हम्म आणि आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. आज अजूनही वाजले आहेत साडेचार, पण आम्ही या सुंदर स्थळावरती विचार केला इथेच आपण ब्लॉग थांबवूया की आपण ह्याच्या पुढे हा रिटर्न परतीचा प्रवास असणार आहे, तो काय मी तुम्हाला फारसा दाखवणार नाही. तर मीठ मुंबरी किंवा देवगडवरनं आता आपण लांजाला जाऊया. तर या ठिकाणी आपण तुमची रजा घेतोय आजच्या ब्लॉग पुरता. भेटूया पुढच्या भागामध्ये. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया आमचा चॅनल एक्सप्लोअर करा. तुम्हाला आवडतील आमचे ब्लॉग्स. मराठीमध्ये दर्जेदार ब्लॉग द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय, तर एकदा आम्हाला संधी द्या, एक्सप्लोअर करा, आवडला तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. आणि हो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे तुम्हाला खाली कमेंटद्वारे कळवायचं आहे. आम्ही तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, see you.